एक चमच टाका तुझ्या हाताने, टाक तुझ्या हाताने पंचामृत कर. थोडं दूध टाक हा का बा.
हे लग्नाला जायचं म्हणून माझी गडबड चालली बरं. बरी तिकडे सांगोलला जायचं.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काय तुम्हाला सगळ्यांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आताच आपली मॉर्निंग झाली, फ्रेश वगैरे झालो आणि चाललो मंदिरात दर्शन घ्यायला. आणि यांचा बघा बिड्डा सोलायला चालू आहे. काले कालीला बोलायला बिड्डा सोलायला. हे बघ, बिड्डा सोलायला दोन दोन टोपा लागतात त्यांना. दीदीची तिकडे मेकअप चालू आहे.
हा हा.
काय झालं बाबू?
जर त्याला उभा करतो तर संडास.
जायचा
चालेल का?
मंदिरात जायचा कशाला?
आई.
हा.
नको जा ना तू.
मंदिरात कशाला रे?
घाल, आम्ही याला घालू पाहिजे.
ओय. ओय, चल मंदिरात, चल चल. मित्रांनो, आता आम्ही चाललो मंदिरात. हे नानींनी काय गोंगाट भरले.
एक चमच टाका तुझ्या हाताने, टाक तुझ्या हाताने पंचामृत कर. थोडं दूध टाक हा का बा. आता हे टाक, थोडं दूध टाक आणि तूप. झालं पंचामृत. हे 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 हे.
मित्रांनो, गावातून मंदिरातून जाऊन आलो आणि अचानक प्लॅन झाला कल्याणला जायचं एकविराच्या मंदिरात दर्शनाला. तर निघलो आम्ही. बघा, दीदी आहे, बाबू आहे, आई, तर जय शेठ, जयचा बड्डे आहे आज. ही काली पण आहे. हे बघा, 12 वाजता वडापाव खायला बसली. काय बोलायचं हिला? कोण कोण आणते त्यावेळी सगळी थोडी आहे. ती बोलली माझी ती एकटीच आहे.
ते एकटीच आहे. शिटी आता निघेल वाटते. काय माहिती काय झालं त्यांचं काही.
तर चला मित्रांनो, निघलो आता मी यांना घेऊन. अजून पुरं पण मेंबर बाकी आहे ना आमचं. काली बघ कशी बघतो. मित्रांनो, आपले दोन मेंबर अजून यायचे बाकी आहेत, म्हणून आपण तोपर्यंत साईबाबाच्या मंदिरात दर्शन घेऊन येऊ. चला मग आता.
अहं भावयेन प्रसादात्मभाव मम
मुलं टाइम झाला, हे बा आता आले.
ए सरस.
अरे हो का?
शिदी सरक. सगळे नको माग टाकू, दिसणार नाही त्याला.
सरक ना तू. अरे माझा पाय अटकले.
अटकून दे आता.
जायचं सीट पुढे सरक.
जय ऐकत.
ए तू काय मुहूर्त करते अरे?
मामाला मी सांगणारच होतो.
गाडी थांबवायची नाही, ठोकू काय ना? ए दीदी तुझा पोऱ्या बघा एकदा गाडी थांबवू नको बोलतो, मारतील ना आपल्याला.
आता तुझं काय रिझल्ट घ्यावा.
थांब काच पोहोचू.
12 11वी पास होला, 12वी.
ये भैया आणि म्हणून ट्रॉफिक झाले.
12वी पास होला, 11वी पास होला, 12वीचं लगेच यायला.
तर चला मित्रांनो, आपण आता पोचलो. जस्ट लेफ्ट गर्दी असेलच थोडीफार. हो बघा
दुकान पण बंद झालं.
माझ्या मित्रांनो, पोचलो आपण एकविराईच्या मंदिराजवळ. काले तू आलती का इथं मंदिरान गावा? उतरा चला. चल र. ए, ए, थांब, थांब.
अरे हात कर, हात कर.
हे लग्नाला जायचं म्हणून माझी गडबड चालली बरं. तिकडे सांगू करायचं.
हो ना, पाया पडू थांब ना.
ए आज जोड.
जागी बसूनच गाव.
काय?
बाहेर निघू आपण फोटो काढू.
जाऊ ना मग बाप्पा कर.
तर चला मित्रांनो, आपलं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. आता निघू आपण जायला घरी. चल सर रे, काय आहे तुझा मस्ती काय?
हा, इथे बस, मी तुला सँडल आणते.
तुम्ही देवबाप्पा केला? देवबाप्पा केला का रे? बसू नको इथं, तिकडे बस चल. तिला समजते का?
आवाज दे. सोनाला आवाज दे.
खाऊ घेते ना, तिला आवाज दे, आवाज दे. काय रे, काय चाललंय? जेवायला घेतली तुम्ही?
जेवतो सांग, जेवतो.
आम्ही भुकाचे होणार, तुझा भारी गाडीन चालले.
थांब रे.
तांबड ये बघ, ये बघ, ये असं असं. लिंबू सरबत प्या, दुसरा काय.
कुठेतरी थांबव रे, ज्यूस प्यायला.
ज्यूस नको काहीच, फक्त निंबू पाणी असेल तरच.
घरी चला, ज्यूस वगैरे काय भेटणार नाही तुम्हाला.
जरा प्यायला थांब.
पुदिना कोणला कोणला पाहिजे?
मला पुदिना,
सबको पुदिना.
सबको पुदिना.
सबको पुदिना नको, कोण पिणार नाही पुदिना.
सात्विकला.
तू नाही पिणार पुदिना?
या पिते का तुझी?
पेशील ए, सगळी पेतील मग ती पेल ना.
ए, तू का पुदिना ना?
हो पुदिना, ती पुदिना. ए तू रे सात्विक,
पुदिना.
तू भारी जेवायला बसले, आम्ही भुकाचं आहो. जाऊन झोपशील घरी शाण्या.
रागाला.
जरा गरमीमध्ये थंड याचा स्वाद घेऊ आपण. ए तुमचा खपला आता तिकीट, पैसे द्या, पैसे दे ग.
एक ग्लास आणि अर्धा निंबू.
भाडा दे,
वर्षाला येतं करा तिच्या वर्षाची.
भाडा दे ग.
काय?
ए माझी तू आता का येशील का घरी?
चला.
अरे आता चल ना, आपल्याला व्हिडिओ बनवायचा.
मग तू मशीन घेतली असती तर मी आता आलो असतो.
मग चल घरी चल, मशीन घेऊ. मम्मीची बाजू घेते बघ तो शाणा.
चालेल.
तर या पुदिना पिऊ आपण.
थांब का सिद्धी, मधी ना तोंड ते अगदी.
बाबा सोनू, ए किती पे तू तुला लावून
थांब सात,
बरोबर नाही,
तसंच ते.
थांब सात्विक.
बरोबर नाही. इथं लय भारी अशोकनगरला खतरनाक बनवतो.
कुठं घातलं?
अशोकनगरला.
नाही, बरोबर आहे. दुसरे दिला का? अरे, पहिले दुसरीला दे.
बर भाई, भावा इज्जत नाही तुला.
यावेळी जातील ना.
थांब, मी आलो लगेच. अरे थांब ना पप्पा,
चला बाय बाय.
थांब, मी आलो, मी आलो, थांब.
पैसे खपलं.
पाणी कुठे आहे ते मला? थंड आहे का तो?
थोडा.
हे गाडी येईल, जा पटकन.
हो ना. काय रे? आ. ए, तू कुठे गेलेला रे? कुठे गेलेला तू?
हा, काय का? हा?
येऊ का बटाटे मिसळ?
हॅलो हॅलो, बटाटे निसले का नाही अजून? नाही तर येतो आता बटाटे निसायला आलो आम्ही. बटाटे निसायला येतो आता.
बटाटे त्यांची निसायला जातात.
जय मामाचा हात.
हा का? मग त्यांना मी येतो ना चॉईस करून द्यायला. हा.
तर मित्रांनो, चला, अशा तऱ्हेने आम्ही आता पोहोचलो घरी. हे बघा, ही झोपायला आलती, फिरून झाला, मस्त झोपले. उतर, चल उतर, हड.